Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता केव्हा मिळणार आहे. मध्यंतरी न्यूज चॅनलवरती बातम्या येत होत्या की पीएम किसान योजनेचा जो हा विसावा हप्ता आहे तो अठरा तारखेला भेटणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारच्या दौऱ्यावर होते, मोतीहारा या भागातून हे पैसे वितरित करण्यात येणार असल्याच्या बातम्यासुद्धा येत होत्या. पण त्या दिवशी शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता वाटप झाला नाही. आता विसावा हप्ता हा केव्हा वाटप होणार आहे, कधी वाटप होणार आहे, कोणाला मिळणार आहे, सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. पीएम किसान योजनेअंतर्गत वर्षाला सहा हजार रुपये केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना दिले जातात. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकोणीस हप्ते जमा करण्यात आलेले आहे. आता प्रतीक्षा आहे ती विसाव्या हप्त्याची. सांगितलं जात आहे की विसावा जो हप्ता आहे जुलै महिन्यात म्हणजे याच महिन्यामध्ये मिळणार आहे. आज एकवीस बावीस तारीख आली तरी पण विसावा हप्ता भेटत नाही. आता का भेटत नाही? मिळालेल्या माहितीनुसार विसावा हप्ता याच महिन्यामध्ये मिळणार आहे. आणखीन आपल्याला चार पाच दिवस वाट पाहावी लागणार आहे. चार पाच दिवसामध्ये तारीख जाहीर होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. विसावा हप्ता कोणाला मिळणार? जे शेतकरी एकोणीसव्या हप्त्यासाठी पात्र आहेत त्यांनाच या ठिकाणी विसावा हप्ता दिला जाणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना हप्ते मिळालेले नाहीत, ते शेतकरी पीएम किसान योजनेसाठी पात्र आहेत, पण त्यांचं कारण असू शकतं तुम्ही ई के वाय सी केलं नसेल किंवा तुमच्या बँक अकाउंटला आधार क्रमांक लिंक नसेल. ही डीबीटी स्कीम असल्यामुळे डायरेक्ट पैसे हे एका क्लिकवरती शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा जाते. तर तुम्हाला डीबीटी स्कीमचं पाहायचं आहे, तुम्हाला पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे, त्या ठिकाणी बेनिफिट स्टेटस पाहायचं आहे. तुम तुम्ही तुमच्या गावातील यादीसुद्धा बेनिफिशरी स्टेटसमध्ये पाहू शकता, तुमचं नाव आहे किंवा नाही. जर तुमचं नाव नसेल तर ताबडतोब तुम्ही या ठिकाणी ॲक्शन घेऊन पुढचं पाऊल उचलू शकता. तर अशा प्रकारे पीएम किसान योजनेबद्दल ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.